जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. ग्लोसोलालिया म्हणजे काय? ग्लोसोलालिया, ज्याला कधीकधी हिस्टेरिकल व्होकलायझेशन म्हणून संबोधले जाते, ही उन्माद अवस्थेत न समजण्याजोग्या भाषेसारख्या आवाजाचे उच्चार आहे. ग्लोसोलालिया कधीकधी जिनोग्लोसियाशी गोंधळलेला असतो, जो बायबलमध्ये भाषेची देणगी म्हणून आढळतो. तथापि ग्लॉसोलालिया ही अस्तित्वात नसलेल्या भाषेत बडबड करण्याची प्रथा आहे. जिनोग्लोसिया ही भाषिकाची भाषा बोलण्याची क्षमता आहे, जी त्यांनी कधीही न शिकलेली, कोणतीही हस्तक्षेप न करता. याव्यतिरिक्त जिनोग्लोसिया ही जन्मजात किंवा नैसर्गिक क्षमता नसतानाही अभ्यास दर्शवितो की ग्लोसोलिया हे एक शिकलेले वर्तन आहे. लुथरन मेडिकल सेंटरने केलेल्या संशोधनात असे दिसून आले आहे की ग्लोसोलालिया साध्या सूचनांसह सहज शिकता येते. याव्यतिरिक्त असे आढळून आले की उन्माद सारखी चिंता किंवा वर्तनाची कोणतीही चिन्हे नसतानाही विद्यार्थी भाषेत बोलणे प्रदर्शित करू शकतात. साठ विद्यार्थ्यांच्या आणखी एका चाचणीत असे दिसून आले की ग्लोसोलियाचा एक मिनिटाचा नमुना ऐकल्यानंतर वीस टक्के अचूकतेने त्याचे अनुकरण करू शकले. काही प्रशिक्षणानंतर सत्तर टक्के यश मिळाले. ग्लोसोलालिया जगाच्या जवळजवळ प्रत्येक भागात पाहिले जाऊ शकते. जगभरातील मूर्तिपूजक धर्मांमध्ये वेगवेगळ्या भाषेत बोलणे आढळते. यामध्ये सुदानचे शमन, आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरील शोंगो पंथ, इथिओपियातील झोरपंथ, हैतीचे वुडू संप्रदाय आणि दक्षिण अमेरिका व ऑस्ट्रेलियातील आदिवासी इत्यादींचा समावेश होतो. गूढ गूढ अंतर्दृष्टी प्राप्त करण्यासाठी पवित्र पुरुषांनी निर्माण केलेली बडबड किंवा गब्बर शब्द उच्चारणे ही एक प्राचीन प्रथा मानली जाते. ग्लोसोलियाचे मुळात दोन पैलू आहेत. सुरुवातीला ते भाषेसारख्या आवाजात बोलत आहे किंवा बडबड करत आहे. व्यावहारिकदृष्ट्या कोणीही ते करण्यास सक्षम आहे. वास्तविक भाषा शिकण्याआधी मुलेही त्याचे अनुकरण करू शकतात, जरी ते नकळत असे करतात. त्यात असामान्य काहीही नाही. ग्लोसोलियाची फ्लिप बाजू म्हणजे परमानंद किंवा ट्रान्ससारखी उच्च प्रदर्शन. यात काही असामान्य नाही, जरी फक्त भाषेसारखा आवाज काढण्यापेक्षा जाणूनबुजून करणे अधिक कठीण आहे. काही ख्रिश्चन, विशेषतः पेंटेकोस्टल चळवळीशी संबंधित, असा विश्वास करतात की नवीन करारात वर्णन केलेल्या ग्लोसोलालियासाठी अलौकिक स्पष्टीकरण आहेत.
त्यांचा असा विश्वास आहे की निरनिराळ्या भाषेत बोलण्याच्या देणगीचा मुख्य उद्देश हा प्रकटीकरण आहे की योएलने भविष्यवाणी केल्याप्रमाणे पवित्र आत्मा त्यांच्यावर ओतला गेला होता. प्रेषित दोन अध्याय सतरा वचन. ग्लॉसोलालियाचा सराव करणाऱ्या ख्रिश्चन मंडळी ज्या प्रमाणात वापरल्या जातात त्या प्रमाणात बदलतात. त्यांच्या वापरावर कोणताही एकसंध करार नाही. उदाहरणार्थ, काही जण आग्रह करतात की ही खरोखर पवित्र आत्म्याची देणगी आहे, तर काहींनी त्याचे महत्त्व कमी केले आहे. असे म्हटले आहे की पौलाने शिकवले की भाषेत बोलणे ही भेट पवित्र आत्म्याच्या इतर देणग्यांप्रमाणेच महत्त्वाची आहे. पहा एक करिंथ तेरा अध्याय. या व्यतिरिक्त असे काही लोक आहेत जे मंडळीला या विषयांवर विभाजित होण्यापासून दूर ठेवण्याच्या आशेने किंवा ते नाकारून हे मानसशास्त्रीय अनुभव असल्याचे मानून हे करतात. आणि असे लोक आहेत जे ग्लोसोलियाला स्वतः सैतानाकडून लबाडी मानतात. परदेशी भाषा जगभर ऐकल्या आणि समजल्या जातात, परंतु अस्तित्वात असलेल्या भाषा हिस्टेरिकल ॲक्सेंट किंवा भाषामध्ये बोलल्या जातात तेव्हा ऐकल्या किंवा समजल्या जात नाहीत. आपण जे ऐकतो ते केवळ प्रचार, ध्येय, गौण प्रसार आहे. सुरुवातीच्या मंडळीमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाने आपल्या मूळ भूमीची भाषा ऐकली समजली. प्रेषितांची कृत्ये दोन अध्याय आठ वचन. असे आपण फक्त घोषित करू शकत नाही. सोप्या भाषेत सांगायचे तर ग्लोसोलालिया म्हणजे बायबलमध्ये वर्णन न केलेल्या भाषेत बोलण्याची प्रथा. पौलाने स्पष्ट केले की निरनिराळ्या भाषेत बोलण्याच्या देणगीचा मुख्य उद्देश अविश्वासू लोकांसाठी एक चिन्ह असेल आणि ख्रिस्ताची सुवार्ता सुवार्तेचा प्रसार होईल. एक करिंथ चौदावा अध्याय एकोणीस आणि बावीस वचन.